दोन दिवसापूर्वी जे आज त्यांच्या बरोबर त्यांचे अंगरक्षक होते त्यांच्या मोबाईल फोन करतो आंधडला तू लवकर आहे दिवस भिडला चांगल्या एकट्यात इतका आधी नाही सांगायचे त्या दिवशी एकट्यात बाजूला घेतलं मला ले तुला मी जे सांगेन ते करत जातो दादा तुम्ही काही मला सांगा काही गोष्टी चर्चा आमची जाते अवघड आहे शेवटचं काय बोललं काल निवडणुका होत्या त्या समितीच्या त्या ह्यानी मला फोन करून त्यांनी मला तिथं बोलवलं मी आणि जिल्हाध्यक्ष होतो एअरपोर्ट वर मी आलोय का नव्ह तीन वेळेस फोन करायला लावला की बरोबर जाधव नावाचे अंगरक्षक होते त्यांच्या मोबाईलहून फोन करून त्यांचा मोबाईल गाडीत कार्यक्रम होत मला मला त्याच्या फोन केला माझा फार विश्वास टाकला होता बिडकरांनी दाखनावरती आपण पाहिलं असेल नगरपालिका अपेक्षा होत्या हो। लोक मला वैयक्तिक सांगायचे की तुम्ही आता दादा इथं लक्ष देत आहे बीडचा नक्कीच संपूर्ण काय पालट होईल चेहरा मोहराबद्दल बीडची <laughs> बारामती म्हणापूर्वीच त्या कुटुंबातलं मान म्हणून तर त्यांना कार्यक्रम करून गुरुद्वाराच्या त्याचा कार्यक्रम करून आले पगडी घातलेली होती त्यांनी ते त्यांना <laughs> म्हणलं फोटो काढायचा चांगच दिसायली पगडी मला जवळ घेऊन फोटो तिथं काढला Yeah, okay. Yep.